जर पाहिजे का दादाचा मोबाईल? कैलास दादा हाय, welcome, स्वागत आहे कैलास दादा लाईव्हमध्ये. कैलास दादा कशा आहात, झालं का जेवण? हो माझं जेवण झालं दादा, तुमचं? तुमचं झालं का कैलास दादा? आत्ताच म्हणजे हो का, ओके ओके. काय होतं जेवायला कैलास दादा? भाऊ ते लोशनचे घे. काय होतं कैलास दादा जेवायला? महेश दादा जय भीम, welcome, स्वागत आहे महेश दादा लाईव्हमध्ये. बापरे बाप, महेश दादा खूप दिवसानंतर चक्कर मारला. बरे आहे का महेश दादा? Thank you Mahesh दादा लाईकसाठी, thank you thank you. जेवण झालं का महेश दादा आणि बरे आहात का तुम्ही? झाले का जेवण? हो झाले झाले. तुमचे झाले का जेवण आणि कसे आहे? शेवग्याच्या शेंगा, बाजरीची भाकर, चपाती आणि ताक. Okay okay. तुमच्याकडे थंडी नाही आहे का मग कैलास दादा? इकडं तर थंडी आहे. जरा दह्या दुधाचं काय खाल्लं ना, दह्याचं ताकाचं आंबट, लगेच माझा घसा धरते बघा. नाही तर मला आहे ना ताक दही आवडते. हो बरं आहे, तुम्ही कशा आहात? मस्त मस्त दादा, महेश दादा आम्ही पण मस्त आहे. दोन नंबर लाईक. हो जयेश दादा, अहो लाईव्ह कट झाली ती ॲटोमॅटिकच. दोन नंबरच्या लाईकसाठी thank you. Automatic बंद झाली ती कट. राजाराम दादा नमस्कार, welcome, स्वागत आहे राजाराम दादा लाईव्हमध्ये. हो जेवण झालं राजाराम दादा, तुमचं? ॲटोमॅटिक कट झाली जयेश दादा ती. आमचा ग्रामीण भाग आहे कैला दादा म्हणतायत. हो दिवसभर ऊन तापतंय ना कडक आणि रात्री थंडी होत पडते. धर लाईक करा सर्वांनी.
तुम्ही ज्या पत्रिका बघितल्या त्या माझ्या आहेत. अच्छा अच्छा, तुमच्या आहेत का? कोर्ट मॅरेज करणार होते ना, तरी पण पत्रिका छापल्या. माझ्या भावाच्या पिंक कलरमध्ये आहे. ओके ओके ओके, चांगले आहे की मग. एक नावासकट एक पत्रिकेची हे करायला पाहिजे होता व्हिडिओ. उषाताई welcome, स्वागत आहे उषाताई लाईव्हमध्ये. उषाताई कशा आहात? Thank you thank you Ushatai लाईकसाठी. दोघांचे मिळून पंधराशे पत्रिका होत्या. अच्छा. कैला दादा म्हणतायत बाय बाय. का हो कैला दादा? सर्वांनी लाईव्हला लाईक करा. उषाताई कशा आहात? जेवण झालं का उषाताई तुमचं? तब्येत बरी आहे का ताई? हो बरी आहे अहो ताई. हे काय याच्यानुसार वातावरणानुसार चालतच राहते, सर्दी खोकला. हे बघ हे कसं पडलं.
काय?
हां हो झालं जेवण, जेवायचं आहे. अच्छा जेवण म्हणजे स्वयंपाक झाला, आता जेवण बाकी आहे. मी मस्त आहे. हो का ताई? Okay okay. उषाताई आता मला तर वेळच मिळत नाहीत लाईव्ह घ्यायला. बघा ना आता खूप हे झालंय. आता हळूहळू होईल माझा वॉच टाईम पूर्ण. ताई ताक घेतला आज, आराम करतोय. ओके ओके, चालेल चालेल कैला दादा. कोर्ट मॅरेज तर आहे पण बाहेर फंक्शन आहे दोघांचं, त्यामुळे पत्रिका छापायला लागल्या. हो का? ओके ओके जय दादा. तेच तर म्हणले, नाही तर परत नातेवाईकांमध्ये गैरसमज होत होत. हा मग तेच ना. कोल्हापूरमधून लाईव्ह बघतो, लाईव्ह कमेंट केले आहे ताई. हो हो राजाराम दादा, मला माहिती आहे तुम्ही कोल्हापूरमधून आहे. को राजाराम दादा जेवण झालं का तुमचं? मी पण चार पाच दिवस लाईव्ह नाही घेतली, काल घेतली होती फक्त. हो का? तुम्ही तुमचं का जमत नाही उषाताई लाईव्ह घ्यायला? माझं हे प्रशिक्षण चालू आहे ना, त्याच्यामुळं नाही जमत ताई मला. नमस्कार उषाताई, जयेश दादा म्हणताय. हे यशो I D Jayesh दादांची आहे उषाताई. जॉबला जाता का आता चालू झाला आहे का? हो हो तेच ना, तेच चालू आहे उषाताई, प्रशिक्षण चालू आहे आणि ते हे पण, त्याच्यामुळंच माझं जमत नाही, नाहीतर अगोदर आपलं कंटिन्यू होतं. तरी पण आता संध्याकाळचा टायमिंग फिक्स करावं लागेल. आता हे प्रशिक्षण किती दिवस चालणार आहे काय माहीत नाही मला. आता परत आहे दहा दिवसाचं. मागच्या आठवड्यात झालं नऊ दिवसाचं, आता परत दहा दिवसाचं. जयेश दादा नमस्कार. I D बदलता दादा किती? उषाताई म्हणतायत. ताई जेवण झाले हो का राजाराम दादा? ओके ओके. काय होतं राजाराम दादा दुपारच्या जेवणाला? मला काय वाटलं जयेश दादा कोर्ट मॅरेज आहे तर पत्रिका तुमच्या नसतील, त्या तुमच्या भावाच्या असतील.